ह्या नगर परिषदेसाठी काहीतरी चांगलं करण्याचं मानस त्यांनी मनात धरलं. या भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येणं खूप गरजेचं आहे. फसवणूक करणारा पक्ष आहे, तुम्हाला आमिष दाखवणार, परत काहीतरी पैसे देतो म्हणणार, निवडणूक झाल्यावर पैसे बंद होणार आहेत हे तर आता वस्तुस्थितीच आहे. तुम्ही विचार करा, मागच्या झालेल्या विधानसभेत जानकर साहेब ह्या ठिकाणी लिंगायत समाजाची मतं पडावी म्हणून घोषणा केली, एकावर एक फ्री. तुम्ही भाजपचा आमदार निवडून द्या आणि आम्ही अरळी डॉक्टरना आमदार करतो. आता ज्या भाजपच्याच व्यक्तीला हे शब्द दिला होता त्याला फौजदारचा केला हवालदार, ज्याला आमदार करणार म्हणून सांगितलेलं त्याला आता बळी दिलाय, उमेदवार भावना याला इथं म्हणून त्याला बळी दिलाय नगरपालिका. आता त्यांची पण अडचण अशी झाले, निवडून येत नाही, पण चुकून निवडून तर म्हणतील आता जरा थांबा, तुम्ही नगरपालिकेत बघा, आता आमदारकी काय मिळत नाही. आणि पडलं तर काय म्हणणार, तुझी ताकद नाही, तुला कशाला आमदारकी देऊ. असं स्वतःच्या पक्षासाठी त्या संघापासून राबलेल्या व्यक्तीला, पैसे पदरचे घातलेल्या व्यक्तीला हे असं फसवतात. जनतेला फसवायला त्यांना किती वेळ लागणार? तुम्हाला देतील, हे करतो ते करतो, कोण थांबवलं? पंतप्रधान त्यांचेच आहेत, अकरा बारा वर्ष त्यांचेच पंतप्रधान आहेत, गेल्या दहा वर्षापैकी आठ वर्ष त्यांचाच आहे. मग एवढं त्यांच्याकडे सत्ता असताना का हो जत शहरासाठी तुम्ही वरनं काही निधी दिला नाही? खासदार त्यांचेच होते, आम्हाला आता आलो, मी आलो नाही तर कोट्यावधी रुपये निधी वर्षभरात दिला, शहराला दिला, तालुक्याला दिला. दहा वर्ष तुमचा खासदार होता.